मुलांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे इच्छा असेल तिथे मार्ग सापडतोच. ही एका शाळेमध्ये सत्य घडलेली अशी घटना आहे बरं का. एका शाळेमध्ये एकदा खेळाचा तास चालू होता बरं का, आणि तेव्हा शिक्षक अतिशय मन लावून खेळाविषयी माहिती सांगण्यामध्ये दंग होते. वर्गामध्ये खूप मुलं होती. त्यामध्ये एक अतिशय अशक्त अशी मुलगी हातातल्या कुबड्या सांभाळत शिक्षकांचं बोलणं अतिशय मन लावून ऐकत होती. तिने पुढे जाऊन शिक्षकांना काही शंका विचारायला सुरुवात केली. ऑलिम्पिक स्पर्धा कशा असतात, त्यामध्ये कोणते खेळ असतात, रेकॉर्ड कोणकोणती झाली आहेत, याविषयी ती प्रश्न विचारू लागली. ते ऐकून वर्गातील सगळी मुलं हसू लागली. शिक्षकांनाही आपले हसू आवरले नाही. परंतु त्यांनी तिला विचारले, अगं तू धड उभी राहू शकत नाहीस, तुला कुबड्यांशिवाय चालता येत नाही, मग तुला या सर्व खेळांची माहिती हवी आहे कशाला? तुला असा कोणत्या खेळात भाग घ्यायचा आहे म्हणून तुला ही सगळी माहिती जाणून घ्यायची आहे बरं? हे शिक्षकांनी म्हटल्याबरोबर त्या मुलीला खूप वाईट वाटले. तिच्या डोळ्यांमध्ये पाणी तरळून आले. ती रडू लागली आणि थोडीशी लाजून लांब जाऊन एका बाकावर बसून राहिली. दुसऱ्या दिवशी खेळाच्या तासाला तिला जरा वेगळे बसविले गेले. दिव्यांग असल्यामुळे आपल्याला अशी वागणूक मिळत आहे हे तिच्या लक्षात आले. परंतु ती मुलगी हार मानणारी नव्हती. तिने काहीतरी विचार केला बरं का, आणि अतिशय दृढ निश्चयाने ती शिक्षकांजवळ आली आणि म्हणाली, सर, तुम्ही हे विसरू नका की तीव्र इच्छा, निर्धार आणि जिद्द असेल तर सर्व काही शक्य असते. एक दिवस मी वाऱ्याच्या वेगाने धावताना साऱ्या जगाला दिसेन. तिचा तो निर्धार, तिचं ते वाक्य ऐकून सगळा वर्ग अचंबित झाला. सगळा वर्ग तिच्या या बोलण्यावर खरं म्हणजे मनातल्या मनात हसूच लागला. परंतु त्या दिवसापासनं ती मुलगी एका ध्येयाने प्रेरित झाली. तिने आपली सगळी मरगळ झटकली आणि कामाला लागली. आधी तिने सर्वप्रथम आपला अशक्तपणा घालवण्यासाठी चांगला सकस आणि पौष्टिक आहार घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर सुरुवातीचे काही दिवस तिने भरभर चालण्याचा सराव चालू केला आणि त्यानंतर तिने धावण्याचा सराव चालू केला. काही दिवसांमध्ये ती छोट्या छोट्या स्पर्धांमध्ये भागही घेऊ लागली. तिला धावताना बघून लोक अतिशय आश्चर्यचकित होत असत बरं का.
मग पुढे तिला मदत करण्यासाठी काही लोक पुढेही आले. सर्वांनी तिचा उत्साह वाढवला आणि मग तिचा हा निश्चय आणखीनच दृढ झाला. 1960च्या ऑलिम्पिकमध्ये तिने भाग घेतला बरं का, ज्याबद्दल तिला अतिशय शंका होत्या, ज्या शंका तिने सरांना अतिशय मोकळेपणाने विचारल्या होत्या, त्या स्पर्धांमध्ये भाग घेण्याची संधी तिने मिळवली. आणि धावण्याच्या त्या स्पर्धेमध्ये अनेक नामवंत प्रतिस्पर्धी असतानाही त्यांना हरवून तिने तब्बल 3 सुवर्ण पदके जिंकली. ऑलिम्पिकमध्ये इतिहास रचणारी ही मुलगी कोण होती माहिती आहे? ही मुलगी होती प्रसिद्ध धावपटू विल्मा रुडॉल्फ. ही मुलगी पुढे अतिशय प्रसिद्ध झाली. मुलांनो, या गोष्टीतून तुम्ही काय शिकाल? दृढ निश्चय असेल, मनामध्ये जिद्द असेल, एका ध्येयाने आपण प्रेरित झालो असू तर मेहनतीने आपल्याला सर्व काही साध्य करता येते, मिळवता येते. फक्त मनामध्ये अतिशय तीव्र इच्छा, दृढ निश्चय हे असलं पाहिजे, म्हणजे आपल्याला हवं असेल ते आपल्याला सर्व काही मिळवता येतं. आवडली का गोष्ट?